नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आता राज्यात पावसासाठी पोषक हवामान स्थिती निर्माण झाली आहे. दरम्यान राज्याच्या बऱ्याच ठिकाणी आपल्याला पावसासाठी आपल्याला एक पोषक हवामान निर्माण झालेले दिसून येत आहे. दरम्यान आज सायंकाळी आणि रात्री राज्याच्या बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला मुसळधार अशा स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. दरम्यान तो कोण भा कोणता भाग आहे आणि कोणत्या ठिकाणी आहे, तसेच त्याची टायमिंग काय आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर त्यांना अशी विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, खाली दिलेल्या घंटीला क्लिक करून येणाऱ्या नवनवीन अपडेट लवकरात लवकर पहा. तसेच आज सायंकाळी चार वाजता दरम्यान राज्याच्या निपाणी, सांगली, जत या भागात आपल्याला एक हलक्या स्वरूपाचा पाऊस आज सायंकाळी चारच्या दरम्यान पाहायला मिळू शकतो. कराड, चिपळूण, सातारा, वडूज तसेच चा गोरेगाव, जेजुरी तसेच पुणे, खोपोली, कल्याण, डोंबिवली, जुन्नर, पालघर, वाडा, इगतपुरी, नाशिक या भागात काहीशा ठिकाणी आपल्याला एक हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच खेड, दौंड आणि जेजुरी या भागात एक हलका तर कुठेतरी एक मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तर बारामती, इंदापूर तसेच पंढरपूर या पट्ट्यात या भागात आपल्याला एक बऱ्याचशा ठिकाणी एक मध्यम स्वरूपाच्या सरी पाहायला मिळू शकतात. तसेच जत, इन इंदी, सोलापूर तसेच तुळजापूर या भागात आपल्याला एक हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता या भागात बारा जून दरम्यान आपल्याला वर्तवण्यात येऊ शकते. तसेच बार्शी, पेठ, करमाळा, जामखेड या भागात काहीशा भागात आपल्याला एक हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तर बऱ्याचशा ठिकाणी रिमझिम स्वरूपाच्या सरी हे त्या चोवीस तासात बारा जून दरम्यान आपल्याला पाहायला मिळू शकतात. नगर, श्रीरामपूर तसेच संभाजीनगर, विजापूर या भागात आपल्याला हलक्या स्वरूपाच्या सरी पुढच्या चोवीस तासात बारा जून दरम्यान आपल्याला पाहायला मिळू शकतात. तर मालेगाव आणि मनमाड या भागात मध्यम स्वरूपाच्या सरी पुढच्या चोवीस तासात बारा जून दरम्यान आपल्याला पाहायला मिळू शकतात. जळगाव, सिल्लोड तसेच चिखली, जालना, लोणार, जिंतूर तसेच मालेगाव, परळी, परभणी आणि नांदेड वाघाळ या भागात आपल्याला सायंकाळी चारच्या दरम्यान एक हलक्या स्वरूपाच्या सरी पाहायला मिळू शकतात. तसेच उमरखेड, हिंगोली, पुसद, वाशिम, करंजा, यवतमाळ तसेच खामगाव या भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस काहीशा ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तर अकोला आणि अमरावती या भागात बऱ्याचशा ठिकाणी एक हलक्या मध्यम स्वरूपाच्या सरी पाहायला मिळू शकतात. आर्वी, वर्धा, नागपूर, भंडारा, उमरेड तसेच माखोना, यवतमाळ, वाणी, चंद्रपूर, गडचिरोली या भागात बऱ्याचशा ठिकाणी एक हलक्या रिमझिम स्वरूपाच्या सरी पाहायला मिळू शकतात.
दरम्यान आज रात्री बारा जून दरम्यान रात्री पंढरपूर, सोलापूर तसेच इंदी, अफजलपूर या भागात हलक्या स्वरूपाच्या सरी पाहायला मिळू शकतात. तर तुळजापूर, पेठ, लातूर या भागात आपल्याला एक बऱ्याचशा ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या सरी पाहायला मिळू शकतात. तसेच पूर्वीकडील भागात जर पाहिलं तर अहमदापूर, परळी, कैज, बीड, माजलगाव या भागात पावसाची तीव्रता एक थोडक्यात वाढेल. या ठिकाणी देखील एक हलका रिमझिम स्वरूपाचा पाऊस असेल. परंतु मित्रांनो जिंतूर, परभणी, हिंगोली, उमरखेड, नांदेड, वाघाळा तसेच पुसद, वाशिम, लोणार, जालना तसेच करंजा तसेच यवतमाळ या पट्ट्यात या भागात एक आपल्याला हलक्या मध्यम तर काहीशा ठिकाणी जोरदार अशा स्वरूपाच्या सरी पाहायला मिळू शकतात. तसेच पुढील जर पूर्वीकडील जर भाग पाहिला तर वाणी, चंद्रपूर, आदिलाबाद तसेच चंद्रपूर, गडचिरोली या भागात काहीशा ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या सरी पाहायला मिळू शकतात. तर वर्धा, उमरेड, यवतमाळ, माकोना, देसाईगंज या ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या सरी आज रात्री आठच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळू शकतात. दरम्यान या आहेत आज दिवसभरातील हवामान अपडेट. अशाच हवामान अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.